महाराष्ट्राला फार मोठ्या अपेक्षा होत्या आणि महाराष्ट्रात डबल इंजिनचं सरकार आहे, ट्रिपल इंजिनचं सरकार आहे म्हणणारे भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राच्या तोंडाला पुन्हा एकदा पानं पुसलेली आहेत. महाराष्ट्रातल्या रोजगारासाठी, महाराष्ट्रातल्या उद्योगवाढीसाठी, महाराष्ट्रातल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी या कोणत्याही विशेष उल्लेख महाराष्ट्राचा उल्लेखच नाही जवळपास. आणि त्याच्या उलट बिहार आणि आंध्र प्रदेश इथले आमदार टिकवण्यासाठी आणि सरकार टिकवण्यासाठी त्या दोन्ही राज्यांना विशेष सवलतींचा खैरात वाटण्यात आलेली आहे.
खाली करा पगार, खाली करा ना, खाली करा.
देशात ही चुकीची प्रथा पडते आहे. एखाद्याच राज्याला स्पेशल मदत करायची आणि दुसऱ्या राज्यांना करायची नाही, ही देशात एक नवा बॅकलॉग तयार करण्याची शक्यता आहे. आज देशातल्या दोनच राज्यांना विशेष सवलतींचा वर्षाव होतोय. मला वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांनी केंद्र सरकारच्या या बजेटचा निषेध केला पाहिजे, आंदोलनं केली पाहिजेत, धरणं धरली पाहिजेत की महाराष्ट्राला निग्लेक्ट करण्याचा पाप भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारने केलेला आहे. यावेळच्या दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी काही नाही. यात एकच योजना अशी दिसते की ज्यामध्ये जे लँड रेकॉर्ड्स आहेत त्याच्यात काही रिफॉर्म आणण्याचा विचार त्यांचा दिसतोय. त्या व्यतिरिक्त देशातल्या ग्रामीण भागासाठी काही विशेष यांनी केलेलं नाही. घोषणा तीन कोटी घरं बांधणार, ही तीन कोटी घरं चालू आहेत त्या घरांना अजून दुसरा आणि तिसरा ॲडव्हान्स आलेला नाही आहे, त्यांची पद पैसे आलेले नाहीत आणि त्यामुळं पुढच्या अशा सगळ्या घोषणा या वाऱ्याची वरात आहे, त्यामुळे याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. पण महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांना, कपास उत्पादकांना, सोयाबीन उत्पादकांना काहीतरी विशेष, केळी उत्पादक, संत्रा उत्पादक यांना अशी एखादी पॉलिसी पाहिजे होती की ज्याच्यामुळं मन मानेल त्यावेळी केंद्र सरकार निर्यातीवर बंदी आणू शकणार नाही, पण त्याचा साधा उल्लेखही या बजेटमध्ये दिसत नाही. त्यामुळं महाराष्ट्राच्या वाट्याला यातनं काहीच आलं नाही.
कांद्याचा मुद्दा महत्वाचा होता, त्याबाबत वारंवार बोललं जातं की काहीतरी धोरण ठरवलं पाहिजे, शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा झाला पाहिजे, ग्राहकांमध्येही ओरड नको व्हायला, त्याबाबतही काही दिसत नाहीये. पुन्हा एकदा कांद्याची नाराजी ही सत्ताधाऱ्यांच्या या सगळ्या निवडणूक काळामध्ये भोवेल असं वाटतंय का?
कांदा उत्पादकांचा द्वेष सरकार करते असं मी म्हणेन, कारण कांदा उत्पादकांच्या निर्यातीवर बंदी आणली, मध्येच गुजरातला थोडीशी परवानगी दिली, त्यानंतर सगळीकडे दंगा झाल्यावर थोडी बहुत आणखीन परवानगी वाढवली, पण कांदा उत्पादकांच्या निर्यात बंदीचं पाप त्यामुळं या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना प्रचंड भुर्दंड बसला. अशा अनेक घटना संत्रा, कपासी, केळी या उत्पादकांना देखील सोसाव्या लागल्या. त्यामुळं शेतकऱ्यांच्यासाठी या बजेटमध्ये काहीच नाही.
उद्योजक विभागासाठी देखील विशेष असं काही नाही. बा- बाकीच्या राज्यांमध्ये उद्योजकतेसाठी अधिकचा निधी देण्यात आलेला आहे, मात्र महाराष्ट्रासाठी उद्योजकांसाठी असं.
बाकीच्या राज्यांना नाही, फक्त सरकार टिकवण्यासाठी आंध्र आणि बिहार या दोन्ही राज्यांना दिलेलं आहे. स्किलची भाषा आत्ता करायला लागले, ज्यावेळी त्यांच्या दहा वर्षाच्या काळात या देशात अनएम्प्लॉयमेंट प्रचंड वाढलेली आहे आणि त्यामुळं या देशातल्या महा बेकारीचा दर सगळं सर्वोच्च पंचेचाळीस वर्षात सर्वोच्च सध्या आहे. त्यामुळे आता यांना स्किल डेव्हलपमेंटच्या वर काही विशेष सोयी करण्याची गरज वाटते, पण त्याला बराच उशीर झालेला आहे आणि मोठमोठ्या घोषणा जरी असल्या तरी डिलिव्हरी काय असते हे देशातल्या लोकांना माहिती आहे.
साहेब, तुम्ही लाडकी बहीण योजना संदर्भात टीका केली आहे, लाडकी पत्नी योजना, नेमकं तुम्हाला म्हणायचं काय आहे?
आता बहीण आहे, काका आहे, मी म्हटलं ना काका, लाडका काका, लाडका पुतण्या, लाडका आणखीन काय, लाडकी पत्नी, असे सगळ्या नातेवाईक लाडके करा एवढीच आमची विनंती आहे.
निवडणुकी
ठराविक नको. आता लाडका भाऊ योजना आणलेलीच आहे, तर मुख्यमंत्री मला खात्री आहे अशी योजना आणतील.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने घोषणा केल्या जात आहेत, योजना आणल्या जात आहेत, कितपत प्रभाव त्याचा पडू शकतो आगामी निवडणुकीत?
प्रभाव पडणार नाही, कारण पराभव झाल्यानंतरच्या या योजना आहेत, लोक त्याला महत्त्व देत नसतात.
साहेब, आज या ठिकाणी मेळावा झाला, याला अ, जे गो- नरहरी झिरवाळ आहेत त्यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ देखील उपस्थित होते.
नरहरी झिरवाळ नव्हते,
त्यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ.
त्यांचे पुत्र आहे तिथे उपस्थित.
मला माहीत नाही हा कोण उपस्थित होतं मला माहीत नाही. फार गर्दी होती मेळाव्याला, त्यामुळं मला अजून कोणी भेटलेलं नाही,
पण पण अशी चर्चा आहे का तुम्हाला भेटणार आहे? काय त्या संदर्भात काय बोलणं झालं आहे शहराच्या
माहीत नाही मला. माझी चर्चा कोणाच्या बरोबर झालेली नाही आणि मला कोण भेटणार आहे आता आता सुरू होतील भेटी, त्यावेळी मला कळेल.
साहेब, गेलेल्या आमदारांपैकी काही आमदार आपल्या संपर्कात आहे किंवा आपल्यासोबत येतील अशी चर्चा आहे, मग त्यामध्ये झिरवाळ पण आहेत का?
नाही, मी काय कोण त्या आमदारांच्यावर अन्याय करणं योग्य नाही. बोलत असतात लोक, पण उगाच चर्चा बाहेर सांगणं आणि त्यांना अडचणी निर्माण करणं हे योग्य नाही असं मला वाटतं.
Thank you, thank you.
Thank you.
Petrol आणि डिझेलच्या किमती कमी कमी करण्यासाठी सरकारने काहीतरी ठोस निर्णय घेतला असेल तर महागाई कमी झाली.
घेतला नाही ना. महागाईवर, बेकारीवर या ज्वलंत समस्या आहेत गोरगरिबांच्या.
महागाईवर, जी एस टी कमी करण्यावर, आमचं सरकार केंद्रात आलं असतं तर जी एस टी आम्ही कमी करणार होतो, आमच्या जाहीरनाम्यात आम्ही सांगितलेलं होतं. तर महागाईवर काहीच या सरकारने केलं नाही आणि या देशातल्या बेरोजगार युवकांच्यासाठी गुंतवणूक कशी देशात वाढेल याच्यासाठी धोरण सरकारकडे नाही आहे.
तुम्ही एका भाषणाच्या दरम्यान असं म्हटलं की महाराष्ट्राच्या मधलं बरंच काही बाहेर गेलं, याची मोठी यादी आहे, भ्रष्टाचाराची देखील मोठी यादी आहे, ती लवकरच जाहीर करू असं तुम्ही म्हणताय.
नाही, लवकर नाही, मी दोन तीन भाषणात सांगितलं, आता वेळ जास्त झालेला म्हणून इथं नाही सांगितलं,
तर जागा वाट
अजून चर्चा नाही. पण आता लोकसभेचं अधिवेशन आहे, आमचे सगळे नेते तिकडं वगैरे आहेत, ते संपल्यानंतर चर्चा होईल एखाद्या वेळी.
काय वाटतं, इच्छुकांची संख्या बघून नाशिक नाशिक जिल्ह्यात किती जागा मिळतील?
नाही, जागा सगळ्याच निवडून येतील. नाशिक जिल्ह्यातली एखादा अपवाद वगळला तर सगळ्याच जागा महाविकास आघाडीच्या निवडून येतील. आम्ही व्यवस्थितपणानं त्याची आखणी केली तर सगळा नाशिक जिल्हा महाविकास आघाडीच्या मागे उभा राहणं काही अवघड नाही.
नेहमीच नाशिक जिल्हा पवार साहेबांच्या पाठीमागे राहिला आहे, त्यांचा बालेकिल्ला म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात काय देशात त्याची ओळख राहिली. या निवडणुकीतही लोकस लोकसभेला ते दिसून आलं. विधानसभेला कसं चित्र राहील, काय तुमचं या सगळ्या संदर्भात आकलन आहे?
विधानसभेला देखील चांगलं चित्र राहील, लोकसभेपेक्षा विधानसभेला चांगलं राहील, कारण पहिल्यांदाच महाराष्ट्रातल्या जनतेला खात्री पटलेली आहे की हे सरकार जाणार आहे आणि त्यामुळं जो जो दबलेले मतदार होते, दबलेले कार्यकर्ते होते, ते मोकळेपणाने आमच्या सभोवताली फिरायला लागले आहेत. याचा अर्थ अच्छे दिन आने वाले हैं.